नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवसाचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर या पिकाला काय बाजारभाव होते याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आज कारंजा येथे कमीत कमी नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. रिसोड येथे कमीत कमी नऊ हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सरासरी दहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. हिंगोली येथे गज्जर तुरीला कमीत कमी नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सरासरी दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मुरुम येथे कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सातशे रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, जालना येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सहाशे सदुसष्ट रुपये आणि सरासरी दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे सत्तर रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सरासरी नऊ हजार चारशे बहात्तर रुपये हा भाव मिळाला. आर्वी येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. बार्शी वैराग येथे कमीत कमी नऊ हजार तीनशे एक रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये हा भाव मिळाला. नागपूर येथे लाल तुरीला कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे एकसष्ट रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे रुपये आणि सरासरी आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अक्कलकोट येथे कमीत कमी दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि सरासरी दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. वाशिम येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. वाशिम अनसिंग येथे कमीत कमी नऊ हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर शेतकरी बंधूंनो, मूर्तिजापूर येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे पंधरा रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मलकापूर येथे कमीत कमी नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे साठ रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मेहकर येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला.
औराद शहाजनी येथे कमीत कमी दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सरासरी दहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तुळजापूर येथे लाल तुरीला कमीत कमी दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पंच्याहत्तर दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. नेर परसोपंत येथे कमीत कमी आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सरासरी जास्तीत जास्त दहा हजार शंभर रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. सिंधी सेलू येथे कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार शंभर रुपये आणि सरासरी नऊ हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सातशे रुपये आणि सरासरी दहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. जालना येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार एकशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि सरासरी दहा हजार चारशे पन्नास रुपये हा भाव मिळाला. आजचा हा अकरा हजार एकशे अकरा रुपये पांढऱ्या तुरीला जालना येथे आतापर्यंतचा उच्चतम भाव आहे. यानंतर बार्शी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार चारशे एक रुपये, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे अकरा रुपये आणि सरासरी दहा हजार तेहतीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. शेवगाव येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. करमाळा येथे पांढऱ्या तुरीला नऊ हजार सातशे रुपये हा कमीत कमी भाव होता, दहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये जास्तीत जास्त आणि सरासरी दहा हजार चारशे. गेवराई येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे रुपये आणि सरासरी दहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अंबड वड वडीगोद्री येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार एकशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. औराद शहाजानी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सरासरी दहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तुळजापूर येथे कमीत कमी दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. तर हे होते शेतकरी बंधूंनो आजचे तुरीचे भाव. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.